नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 17 ते 21 मे दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 17, 18 व 19 मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 20 व 21 मे रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 21 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 97 ते 98% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 87 ते 89% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 3 ते 6 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 16, 17 व 19 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 18 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 20 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 17 ते 21 मे दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 17, 18, 19 व 20 मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 21 मे रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 34 ते 35 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 23 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 83 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 65 ते 73% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 6 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 16, 17 व 19 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 18 व 20 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 17 ते 21 मे दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 17, 18, 19 व 20 मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 21 मे रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 33 ते 35 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 23 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 79 ते 82% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 84% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 3 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये तसेच घाट भागात दिनांक 16, 17 व 19 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 18 व 20 मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. पक्व झालेल्या भुईमूग या पिकांची काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. शेतकरी बांधवांनी मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. नवीन लागवड केलेल्या फळबागांना तसेच भाजीपाला पिकांना जोरदार वाऱ्यामुळे पडू नयेत म्हणून काठीच्या किंवा बांबूच्या साहाय्याने आधार द्यावा. शेतामध्ये काम करत असल्यास त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे. झाडाखाली थांबणे टाळावे. जनावरे तलाव, नदी किंवा इतर पाण्याच्या ठिकाणी असतील तर त्यांना त्वरित बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी ठेवावे. जनावरे ट्रॅक्टर किंवा इतर धातूच्या वस्तूंपासून लांब बांधावीत. वाहने झाडाखाली उभी करू नयेत. काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी नेणे शक्य नसल्यास प्लॅस्टिकच्या शीटने झाकावा. विद्युत उपकरणे, विद्युत तारा यांचा संपर्क टाळावा. जनावरांना झाडाखाली जमा होऊ देऊ नये. इशारा कालावधी दरम्यान जनावरे शक्यतो चारावयास नेऊ नयेत. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी दिनांक 16 मे ते 21 मे दरम्यान मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.